लाडकीला मिळणार महिला दिनाचं double gift. लाडकींना मिळणार 3000 रुपये. 2 महिन्यांचे हप्ते एकत्र मिळणार. फेब्रुवारी महिन्याचे पैसे कधी मिळणार याची लाडक्या बहिणींना प्रतीक्षा होती. फेब्रुवारी आणि मार्च अशा 2 महिन्यांचे पैसे एकत्र दिले जाणार का असा सवालही केला जात होता. मात्र आता महिला दिनाच्या पूर्वसंध्येलाच लाडकींना फक्त फेब्रुवारीच नाही तर मार्च महिन्याचं मानधनही एकत्र मिळणार आहे. बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी ट्विट करत ही माहिती दिली आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येलाच म्हणजेच 7 तारखेलाच सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा होणार आहेत. दरम्यान काय ट्विट केलेले आहे त्यांनी पाहूयात. लाडक्या बहिणींना महिला दिनाची भेट. महिला दिनाच्या पूर्वसंध्येलाच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा लाभ दिला जाणार आहे. 7 मार्च 2025 पर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात 2 महिन्यांचा सन्मान निधी 3000 रुपये जमा होईल. लाडकीला महिला दिनाचं double gift मिळणार आहे. 2 महिन्यांचा निधी एकत्र देऊन लाडक्या बहिणींना खुश करण्यात येत आहे, तर दुसरीकडे पात्रतेचे निकषही कडक करण्यात आलेत. गेल्या 2 महिन्यांमध्ये 9 लाख लाभार्थ्यांची संख्या कमी झालेली आहे. छाननीमध्ये जानेवारी महिन्यात 5 लाख तर फेब्रुवारीमध्ये 4 लाख महिला अपात्र ठरल्या. योजनेचे निकष लावल्यानंतर टप्प्याटप्प्याने 50 लाख महिला अपात्र होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे आता सरकारच्या तिजोरीवरील खर्च दरमहा 135 कोटी आणि वर्षाला 1620 कोटी रुपयांनी वाचणार आहे. कठोर पडताळणीमुळे लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची संख्या प्रत्येक महिन्यामध्ये घटत चालली असल्यानं लाडक्या बहिणींचं टेन्शनही वाढलंय. तर महिला दिनाचं हे गिफ्ट मिळालं असताना सुद्धा लाडक्या बहिणींचा 1500 रुपयांचा हप्ता 2100 रुपये कधी होणार याचीही उत्सुकता कायम आहे. Bureau report, Saam TV.